प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस Vem! Yeah. Yeah. नाही तर तीन वेळा जन्म घेते एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा जे फक्त स्त्रियांना मिळतं आई बाबा मी साडी पहिलि आले आई कुठेस तू आज आपल्या भाचीला बायला पावणे मंडळी येणार आहे जा तयारीला लाग अहो पण किती लहान होती बाई माणसांना जेवढं सांगितलं जातो तेवढंच करावं नका काय प्लस ना बाबा काय म्हणाले मी नाही जाणार ना तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही शिल्ला सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला आहे कस सांगू कस शिकव तुला